लाकडाच्या वखारीत कटर मशीनच्या पात्यात सापडून एकाचा मृत्यू, शिर धडापासून वेगळं. मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील अन्नपूर्णा नावाच्या लाकडाच्या वखारीमध्ये आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास एक तरुण कटर मशीनच्या पात्यात येऊन मरण पावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत व्यक्तीची ओळख गोकुळ उखा पवार अशी आहे. सदर तरुण याच ठिकाणी काम करत असल्याची माहिती मिळते. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि तपास सुरू केलाय. प्राथमिक माहितीनुसार हा तरुण सकाळी वखारीत काम करण्यासाठी आला होता. काही वेळानंतर तो पात्याच्या दिशेनं चालत आला असता यावेळी त्याचं शिर धडापासून वेगळं झालं, असे घटनास्थळावरील सीसीटीव्ही मध्ये दिसते. प्रथमदर्शनी ही आत्महत्या असल्याचं निदर्शनास येत असल्याची माहिती देखील समोर येते आहे.
इथं जी घटना झाली वखारीवर, आदिवासी समाजाचा मुलगा, एक सर्वसाधारण एकदम गरीब कुटुंबातला, तो इथं रोजीरोटी कमवत होता. त्याची परिस्थिती जर पाहिली ती आता अचानक त्याच्या नशिबात होतं ती गोष्टी घडून गेलेली आहे. तर अं, त्याला दोन लहान लहान मुलं आहे, त्याचंही काही जास्ती मोठं वय नाही आहे, सत्तावीस अठ्ठावीस त्याचं वय आहे. तर जी घटना घडली ती घडून गेलेली आहे. तर समोरच्या मालकांनी कमीत कमी त्याची फॅमिलीचा विचार करून काही गोष्टींचा निर्णय द्यावा.
किती वाजता घडली ही घटना?
तरी साधारण ही साडे अकरा बाराच्या दरम्यान घडलेली असेल.
या मृत व्यक्तीचं नाव काय?
गोकुळ उखा पवार, रोकडबानगर, दाभाडी.
राहणार?
तर अ, आमच्या गावकरींच्या वतीने आमची सगळ्यांची तीच अपेक्षा आहे. त्याचं शेवटी ते नातलेक म्हणताय की जतपर्यंत काही निर्णय ठोस इथं आम्हाला होत नाही तत्पर्यंत आम्ही बाकीच्या पुरुष गोष्टी होऊ देणार नाही, असं नातेवाईकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही गावकऱ्यांची सुद्धा आमची सुद्धा तीच भूमिका आहे.
Bureau report, Nashik Mazha news, Nashik.